एकतर माधुरीला परत आणल्याशिवाय आणि बाकी देवस्थानकडं जे हत्ती आहेत त्यांच्याकडं वाकड्या नजरेनं बघायचं नाही याची खात्री झाल्याशिवाय आमचा लढा संपणार नाही. आम्ही वर्षानुवर्ष या ही देवस्थानं हत्तीचा सांभाळ करतात. पेटाचं ऐकून हत्ती जंगलात सोडल्यानंतर काय होतं हे ज्योतिबाच्या सुंदर हत्तीचं उदाहरण आपल्यासमोर आहे. मुळामध्ये पेटाला हे समजायला पाहिजे, हत्तीमध्ये दोन प्रकार आहेत. जवळजवळ हजार वर्षापूर्वीपासून अनेक राजे राजवाडे मंदिरं हे हत्ती बाळगत होते. आत्ताचे जे पाळीव हत्ती आहेत ते त्यांची प्रजाती आहे, त्यांना जंगलाचं काही माहीत नाही. त्यांचा जीनच माणसामध्ये राहण्यामुळे विकसित झालेला आहे आणि जंगलात राहणारे हत्ती वेगळे आहेत. तेव्हा जंगलातले हत्ती अनुसूचित एकमध्ये येतात, हे येत नाहीत हे कळायला पाहिजे. परंतु जनतेच्या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन ही मंडळी विनाकारण अशा पद्धतीनं या मंदिरांच्या ताब्यामध्ये असणारे हत्तीला त्रास देत आहेत. हे बंद करावं, पंतप्रधानांनी लक्ष घालावं, मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि अंबानींना त्यांनी सांगावं एक माणसापेक्षा आम्हाला महाराष्ट्राची चा चौदा कोटी जनता महत्त्वाची आहे. हे सार्वमत आहे, लक्षात ठेवा. कारण जाती धर्माच्या पलीकडे जाऊन व गटातटाच्या आणि पक्षाच्या पलीकडे जाऊन या अगदी सोशल मीडियावर असेल, इतर मीडियावर असेल, जनमानसानं जी प्रतिक्रिया व्यक्त केली त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. मग सर्वसामान्य जनतेची भावना जर का अशी असेल तर मग मोदी साहेब, फडणवीस साहेब नेमकं कुणाच्या बाजूने राहणार आहेत हे आम्हाला बघायचं आहे आणि त्यांनी जनतेच्या बाजूने राहावं अशी आमची त्यांच्याकडून अपेक्षा आहे. हां
राष्ट्रपतींची भेट घेणार आहे आपण असं म्हटलं.
हो, पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही राष्ट्रपतींची भेट घेणार आहोत आणि त्यांना आत्तापर्यंत पोस्टानं पाठवलेला दयेचा अर्ज असेल किंवा आज दिलेला असेल हे सगळं दाखवून जर सर्वसामान्य जनतेची ही भावना असेल तर महामहिम राष्ट्रपतींनी हस्तक्षेप करावा आणि सुप्रीम कोर्टाचा निर्णय बदलावा अशी विनंती आम्ही त्यांना करणार आहोत.
तुम्ही एक गंभीर आरोप या सगळ्या भाषणादरम्यान केला की वनतारा हे बेकायदेशीरपणे सुरू आहे आणि त्या ठिकाणी अ, अ, प्राण्यांची तस्करी देखील केली जाते. गंभीर आरोप एक प्रकारे आहे.
हो, मी जबाबदारीनं बोलतो आणि वनताराच्या प्रशासनानं किंवा त्याचे मालक असणाऱ्या अनंत अंबानींनी वनतारा सुरू झाल्यापासून त्या वनतारामध्ये जि किती मुके प्राणी आले, ज विशेषतः जंगली प्राणी आले, त्यातल्या कितींच्यावर उपचार झाले, किती मृत्यू पावले आणि ते मृत्यू पावल्यानंतर सक्षम वन अधिकाऱ्याच्या समक्ष त्याच्यावर अंतिम संस्कार झाले का याची माहिती जाहीर करावी. आपला कायदा असा सांगतो की एखादा जंगली प्राणी जर मृत झाला तर सक्षम अधिकाऱ्यासमोर त्याच्यावर अंतिम संस्कार करायचे आहेत. मग हा कायदा अंबानींना नाही का? का नाही तिथं होत? दुसरी गोष्ट की त्यांनी हा हे जे वनतारा हे ठिकाण केलेलं आहे, प्राणी संग्रहालय जे केलेलं आहे, ते एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा जो कायदा आहे त्या कायद्यानुसार C J C J J C Z A म्हणजे सेंट्रल झो झू ऑथॉरिटीकडे नोंद आहे का? नोंद नसेल तर कुठल्या अधिकारात ते हे प्राणी पाळतात याचं सुद्धा वनताराच्या प्रशासनानं किंवा अनंत अंबानीनं उत्तर दिलं पाहिजे. जेव्हा अंबानीचा विषय येतो त्यावेळी हिंदुत्व बाजूला जातं असंच म्हणावं लागेल.
साहेब, तुम्ही दुसरं एक आव्हान केले सगळ्यांना की रिलायन्सच्या जे काही प्रॉडक्ट आहेत त्याच्यावरती तुम्ही बायकॉट करा.
माझे मुकेश अंबानी साहेबांना तुमच्या सगळ्यांच्या माध्यमातून करते, आमच्यासारख्याला भेटतच नाहीत, लग्नालाही काय आम्हाला बोलवलं नव्हतं, त्यामुळं तुमच्याच माध्यमातून त्यांना विनंती आहे, नका लादू या लागू या सामान्य माणसाच्या नादाला, आमचा हत्ती परत द्या, भांडण मिटवून टाकू.
वनतारामधून एक व्हिडिओ जारी करण्यात आला आहे, त्याच्या हत्ती आहे माधुरी हत्तीचे संगोपन आम्ही उपचार देखील करत असं देखील त्यांनी सांगण्यात आलं.
अहो त्यांनी ते कुंड दाखवलं, त्याच्यापेक्षा मोठी आमची पंचगंगा नदी आहे, तिथं डुंबत होती ती. कुठलं कुंड काढलंय बारकं एवढं वाटीसारखं, हे काय करणार आहे त्याची जोपासना?
आपण एक आपण एक भाषणामध्ये म्हटलात की आम्हाला मुंबईला धडक मारायला लावू नका, तुम्ही एक राज्य सरकारला इशारा दिलेला आहे, काय नेमका?
एवढ्या मोठ्या
हो दिलेला आहे. जर कारण मी बघितलेलं आहे, अंबानीचा विषय आला की प्रशासन आमच्यावर दडपशाही करतं, पोलीस आमच्यावर दडपशाही करतात, नियमबाह्यरित्या प्रशासन वागतं. रात्रीच्या वेळी हत्तीची वाहतूक झालीच कशी? पंधरा तारखेला उच्च न्यायालयाचा निकाल लागतो, पेटाला अर्ध्या तासाच्या आत ऑर्डर मिळते, मठाला मात्र तीन दिवसांनी म्हणजे अठरा तारखेला मिळते. हे गौड बंगाल काय आहे? त्याचबरोबर एकोणतीस तारखेला दुपारी तीन वाजता सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील फेटाळलं जातं आणि चार वाजता ॲनिमल ॲम्ब्युलन्स लगेच नांदणीमध्ये येते. हा काय प्रकार आहे? म्हणजे कायदा, नियम, प्रशासन वाकवून एका उद्योगपतीसाठी जर असं होत असेल तर का आम्ही संताप व्यक्त करू नये?
आजची
याचा मुंबई महापालिकेच्या निवडणुकीवर कसा इफेक्ट होणार आहे?
आम्ही सगळे प्र त्यांचं भाजपचे जेवढे उमेदवार असतील त्याला पाडा म्हणून सांगायला जाऊ. जर भाजप आमच्या धार्मिक भावनांचा आदर करणार नसेल, जे धर्माच्या आधारानं राजकारण करतात, आमच्या मंदिरांची परंपरा मोडीत काढणाऱ्या अंबानीवर काय कारवाई करणार नसतील, तर आम्ही तिथल्या भा मतदारांना जाऊन सांगू ह्यांचं धार्मिकत्व, ह्यांचं हिंदुत्व हे झूट आहे, यांनी अंबानीकडे घाण टावले टेकली देणारी आहे.
आजची ही गर्दी.
उद्योगपतींच्या नादाला लागू नका, सामान्य माणसाच्या प्रश्नाकडे लक्ष द्या, हेच इशारा देते.
सीमा भागामध्ये अजून किती मठ आहेत, किती हत्ती आहेत आणि पुढचं तुमचं हे कसं असणार?
एक शेडबाळला आहे, दुसरा सावनूर अलकनूरला आहे, रायबाग जिल्ह्या जवळ बेळगाव जिल्ह्यामध्ये, आणि रायचूरमध्ये एक मठ आहे. तिथं ह्या तीन हत्तींना पेटानं तक्रार केल्यामुळं बेंगलोर उच्च न्यायालयानं उद्या सुनावणी ठेवली आहे.
साहेब, जनभावनेतून एवढा मोठ्याने उठाव,
आमच्यावर आरोप केला गेला वनताराकडून की माधुरीला साखळदंडानं बांधलं जा, पण मुळात वनतारामध्येच हत्तीला साखळदंडानं बांधलं जातं आहे. हे हे हा फोटो मीच प्रकाशित केलेला आहे. मग त्यांचं वनतारावर कोण कारवाई करणार?
साहेब, लोकभावनेतून जनार्दनातून एवढा विरोध होताना, उठाव होताना दिसून येत आहे. आता पुढची दिशा काय असणार आहे नेमकी आणि हत्ती खरंच आता परत येईल अशी वाटतं आपल्याला?
राष्ट्रपतींना भेटून येतो आणि मग पुढ पुढचं ठरवू, पण आम्ही गप्प बसणार नाही.
या या सर्व पार्श्वभूमीवर वनताराची सुद्धा चौकशीची मागणी.
वनताराची चौकशी झाली, मी मगाशीच म्हटलं, वनतारा स्थापन झाल्यापासून म्हणजे बेकायदेशीरच आहे, पण किमान कार्यरत झाल्यापासून किती प्राणी आले, ते अधिकृत आले का, त्यांना परमिट होतं का, काही परदेशातनंही प्राणी आले अशी माझी माहिती आहे, ते कशाच्या आधारानं आले ह्याची चौकशी झाली पाहिजे.